छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. रस्ते अपघातानंतर लोकांच्या रोषाला घाबरून पळून जाणाऱ्या वाहनचालकांविरुद्ध संसदेत पारित झालेल्या कठोर विधेयकाच्या निषेधार्थ सिल्लोड तालुक्यातील शिवण्यात अजिंठा बुलढाणा राज्यमार्गावर वाहनचालकांनी रास्ता रोको आंदोलन करून हा कायदा रद्द करण्यात यावा असं निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद भिंगारे यांना दिलंय. या आंदोलनात वाहन चालक आणि वाहतूकदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रस्त्यावर अपघात घडल्यानंतर वाहनांचे चालक जखमींची मदत करण्यासाठी न थांबता पळून जात आहेत. अशा चालकांविरुद्ध नवीन कायद्यानुसार दाखल होणाऱ्या खटल्यात दहा वर्ष सक्त मजुरी आणि पाच लाख रुपये दंडाची कठोर शिक्षा होण्याची तरतूद आहे. वास्तविक पाहता अशा अनेक अपघातांमध्ये वाहन चालक झुंडीच्या हल्ल्यामुळे घाबरून पळून जातात. पळून जाणे हा त्यांचा दोष असू शकत नाही, तर ती अपरिहार्यता असते, असं वाहन चालकांनी सांगितलंय. या आंदोलनात योगेश सपकाळ, अन्सार चाऊस, विजय काळे, विष्णू काळे, मेराज पठाण, इक्बाल खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.